नमस्कार, मी आहे भाग्यश्री. Bhagyashri's व्लॉग या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याकडे गौरी आणि गणपतीचा सण भाद्रपद महिन्यात उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो आणि आमच्याही घरी गौरी गणपतीचं आगमन झालं होतं. त्याची सजावट कशा प्रकारे केली होती, गौरीमध्ये काय काय केलं होतं, कोणतं डेकोरेशन केलं होतं, नॅचरली क काय काय वापरलं होतं, हे मी तुम्हाला सगळं आज दाखवणार आहे. झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या, नागिनीची पानं, सुपारी, रांगोळी ह्या सर्वांचा वापर करून आपण खूप छान रांगोळी काढली होती. अजून त्यामध्ये पिसांचा पण वापर केला होता. जे सौभाग्याच्या गोष्टी आहेत, नथ, करंडा, कुंकवाचा करंडा या गोष्टी पण आपण वापरल्या होत्या. हे बघा, हे एक फूल बनवलं होतं आणि ते पारिजातकांच्या फ्लॉवरमध्ये बनवलं होतं. त्यानंतर झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या करून अशी रांगोळी काढली होती. गहू, तांदूळ सगळ्या नैसर्गिक गोष्टींचा वापर या रांगोळीत केला होता. बांगड्या, जो हिरव्या बांगड्या असतात त्याचा वापर असा केला होता. बघा तुम्ही बघू शकता किती छान ते गहू खाली टाकून त्यावरती बांगड्यांची डिझाईन केली होती. सर्वात आधी तर कलशापासून सुरुवात केली होती. हा तांदूळ, लाल सुपारी यांचा पण वापर केला होता. ही नथ आहे, तो हळदी आणि कुंकवाचा करंडा आहे. त्यानंतर खारी, खोबरे, जोडवी हे पण वापरलं होतं आपण त्यामध्ये. तर याची सुरुवात कुठून केली होती तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, एक कलश दिसेल तुम्हाला आधी. तो कलश मांडला होता आपण, त्यात काही पाणी टाकलं, त्यानंतर त्यावर एक नारळ ठेवला होता. मग त्यानंतर त्याला आपण सजवलं होतं दागिन्यांनी, त्या नारळाला टोप दागिने घालून त्या कलशावरती ओम, स्वस्तिक ही सगळी शुभचिन्ह काढ आणि त्या कलशाच्या खाली पितळी परातीमध्ये आपण तांदूळ टाकले होते, त्यावर झेंडूची फुले आणि नागिनींची पानं यापासून छान डिझाईन बनवली होती. आणि त्या परातीच्या भोवती झेंडूच्या फुलांपासून त्या आकाराची डिझाईन बनवली होती. हां, हे बघा, हे साईडला केलं होतं आपण. ही जी फुलं आहेत ती नॅचरल फुलं नाही आहेत, तर त्या आर्टिफिशियल फुलांच्या माळा आहेत. आणि पितळेच्या हंड्यांची आपण उतरंड केली होती आणि त्यावर हे दिव्यांचं स्टँड मांडलं होतं. आणि ही हळदी कुंकवाची पावलं आहेत, ती पण आपण वापरली होती. त्याच्या खाली जे वापरलं आहे तो प्लॅटफॉर्म आपल्याला केकसोबत येतो तो आहे तो प्लॅटफॉर्म. आणि अशी काही खेळणी ठेवली होती, डाळिंब, केळी, मका, पेरू, पाच फळं ठेवायची असतात. हां, हे बघा बालगणेश आहेत, तर असं पण ठेवलं होतं. त्यानंतर अर्थात या सगळ्यांची सुरुवात आपण शिवाजी महाराजांपासून केली होती. त्यानंतर विठ्ठल रुक्माईचं पण आपल्याकडे म्हणजे जो पुतळा आहे त्याचा आपण या सजावटीमध्ये वापर केला होता.
एक महालक्ष्मी अशी बनवली होती आम्ही, तिला कुर्ता पायजमा घातला होता, टोपी गमजा वगैरे दिला होता. आणि त्यानंतर हे फराळाचे पदार्थ, हे बेसनचे लाडू, ही गऱ्याची करंजी आहे, हा चिवडा, त्यानंतर ही तिळाची करंजी थोडीशी काळी दिसते, तो लाडू, त्यानंतर पलीकडे अनारसा दिसतोय, शंकरपाळे, हे शंकरपाळे गुळाचे, हा अनारसा. असं छान डेकोरेशन आपण त्या रांगोळीभोवती केलं होतं. आता मी तुम्हाला दाखवेल ही दुसरी एक आपण महालक्ष्मी तयार केली होती, जी की एक बसलेल्या स्त्रीच्या वेशामध्ये होती आणि ती पण घरीच बनवली होती. ती बॉडी वगैरे स्टॅच्यू म्हणजे विकत नाही आणलेला, तर फक्त वरची बॉडी त्याची विकतची आहे, बाकी खाली ते घरीच बनवलं होतं ते. तर ही बसलेली दाखवली होती. यूट्यूबला खूप सारे व्हिडिओज आहेत ते कसे बनवायचे कापूस भरून वगैरे, तर तसंच बनवलं होतं. हे दोघांचं पण तसंच बनवलं होतं. हे बघा. आणि छान मग ते गळ्यातले दागिने वगैरे, टोपी या सगळ्यांचा छान वापर केला होता. आणि ह्या आपल्या मुख्य गौराई होत्या, त्यांना साड्या पण म्हणजे छान नेसवल्या होत्या आणि नथ घातली होती. त्यानंतर हा फेटा तिचा, त्याच्यावरती लाइटिंगचं डेकोरेशन होतंच. आणि गळ्यामध्ये असं एकच गळ्यातलं साधं सिंपल घातलं होतं. कंबरपट्टा, त्यानंतर लक्ष्मीचा वापर पण केला होता त्यामध्ये. गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा महालक्ष्म्यांसोबतचे आहेत, जे की महालक्ष्म्यांसोबत येतात आणि त्यांच्यासोबत जातात. तर हे गणपती बाप्पा होते. आणि समया, ह्या ज्या समया आहेत त्या लाइटिंगच्या समया आहेत. हां, हे फुल मी तुम्हाला दाखवेल की पान घेऊन त्यावर बांगडी ठेवून मग त्यात तांदूळ टाकले होते आणि त्यावरती सुपारी ठेवून छान डिझाईन बनवली होती. आणि आपल्याला हवे ते वेगळे वेगळे आकार आपण त्याला बनवले होते. ही आपली दुसरी महालक्ष्मी होती, जिला की आपण म्हणजे छान साडी, दागिने गळ्यातले, नथ वगैरे, त्यानंतर फेटा असं खूप छान केलं होतं. आणि हातामध्ये पान सुपारी देतात तर मग ते ठेवलं होतं. आणि ही पण महालक्ष्मी बघू शकता तुम्ही, दुसरी किती छान केली होती. अजून गणपती बाप्पामध्ये होते, दोन साईडला या दोन्ही बहिणी होत्या, एक ज्येष्ठ असते त्यातली आणि एक कनिष्ठ असते असं म्हणतात. आणि महालक्ष्मीच्या सणामध्ये खरंच असं वाटतं की घरात पाहुणे आल्यात आपल्या आणि वेगळाच आनंद असतो तो. बरोबर आहे, सगळं फ फराळाचे पदार्थ वगैरे आपणच करतो आणि आपणच खातो, पण ते तीन चार दिवस म्हणजे खूप खरे पाहुणे आल्यासारखाच आनंद असतो घरात.
हे बघा, आता सर्व पूर्ण डेकोरेशन दाखवते मी तुम्हाला की कसं केलं होतं. ते छत वगैरे ते आयतंच आहे, म्हणजे लोखंडी स्टँड आहे, ते स्क्रूनी फिट करता येतं आणि तो छत पण एकच आहे, तो फक्त त्या स्टँडवरती टाकला की तो म्हणजे छानपैकी सेट होऊन जातो. आता जी रांगोळी काढली होती त्याच्यामध्ये सुरुवातीलाच गणपतीचं चित्र खूप छान काढलं होतं, म्हणजे लाल कलर टाकला होता खाली आणि त्यानंतर काडीनी तो गणपती काढला होता, ते पण खूप छान दिसत होतं. आता मी तुम्हाला पहिल्यापासून दाखवते तो गणपती बघा तुम्ही किती सुंदर काढलाय आणि फक्त फरशीच्या तिथं खाली डार्क कलर असल्यामुळं तो व्यवस्थित दिसत नव्हता. हां, हे बघा पूर्ण डेकोरेशन एकदाच कॅमेऱ्यात कैद करायचा प्रयत्न केला होता आणि असं छान झालं होतं ते. त्या दिवशी हळदी कुंकवाचा वगैरे कार्यक्रम होता. परत पुरणाची पोळी, दुसऱ्या दिवशी जे गौरीचं जेवण असतं त्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य वगैरे. आणि हे आमचे आधीचे गणपती बाप्पा आहेत, जे गणपती बाप्पा बसले होते त्या दिवशीचे आहेत. आणि आता गणपती पाण्यात पडतील त्या दिवशीच हे गणपती आम्ही टाकतो. आधी आम्ही महालक्ष्म्यांसोबतचे गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवले होते आणि इथं पण छान केलं होतं. म्हणजे गौरी गणपतीचं आगमन खऱ्या अर्थानं खूप आनंदात उत.